तर माझं नाव आहे महेश, दूध धंद्याचा व्यवसाय चालू केला आहे. आता सध्या तीन म्हशी आहेत. एकदम पलीकडची जी आहे ती लक्ष्मी आहे. बहुतेक आवाज बरोबर येत असेल, एकच बघत आहे, ते पण घरचेच आहेत, माहीत आहे मला. ही आहे लक्ष्मी, ही सर्वात प्रथम आणलेली आहे. हिला जवळपास दोन वर्ष झालेत. खरंच खूप चांगलं दूध दिलेलं आहे आणि इथूनच सुरुवात झाली खरी माझ्या प्रवासाला की दूध धंदा करायचं. आणि असं किती समाधान पाणी पित आहेत. ओके, ही आहे चंद्री, ही त्याच्यानंतर आणलेली आहे. आणि ही आहे आत्ता एक वीस दिवसापूर्वी आणलेली आहे, हिचं नाव आहे सरस्वती. तर हे जे गोठा आहे ना, या गोठ्याला ॲक्च्युअल बनण्याच्या अगोदर माझ्या स्वप्नामध्ये जवळपास हजार वेळेस बनलेला आहे. आणि या गोठ्याचं संपूर्ण म्हणजे या गोठ्यामध्ये विड्थ किती आहे, हाईट किती आहे ते वन बाय वन दाखवत आपल्याला. आता कॅमेरा खूप शेक करत असेल, लाजायचं नाही बाबा. चला तर सुरुवातीला गोठ्याची जी आहे तुम्हाला डायमेन्शन दाखवतो. या गोठ्याची पूर्ण विड्थ, हे जे झाडू दिसतंय खराटा, खराट्यात जे पोल आहे त्या पोलपासून या शेवटच्या पोलपर्यंत सव्वीस फुटाचं अंतर आहे, सव्वीस फुटाचं. आता या सव्वीस फुटाच्या अंतरामध्ये ही जी म्हैस उभं टाकलेली आहे, बसलेली आहे, हे जे ड्रेनेज आहे, ड्रेनेजच्या पासून इथपर्यंत जे आहे आठ फुटाचं अंतर आहे, त्याला प्रॉपर स्लोप दिलेला आहे. स्लोप कासाठी? कारण की फ्युचरमध्ये मला ॲटोमॅटिक शेणाचं जे करायचं आहे, आता ॲटोमॅटिक शेणाचं खूप जणांना वाटत नसेल की पॉसिबल आहे की नाही. ॲटोमॅटिक शेणाचं पॉसिबल व्हावा, तुम्ही फक्त आणि फक्त पुढच्या दिवाळीपर्यंत कनेक्ट राहा. तुम्हाला पुढच्या दिवाळीला ॲटोमॅटिक जसं पाण्याचं नियोजन केलं आहे तसं ॲटोमॅटिक शेणाचं पण नियोजन तुम्हाला या चॅनलवर तुम्हाला दिसून जाईल. आता आपलं जे आहे मेन आठ फुटाची जी बसलेली जागा आहे याला प्रॉपर स्लोप दिलेला आहे. हे स्लोप कासाठी? कारण की तुम्ही बघितलं असेल आता पाणी वगैरे नाही का, पुरं जसं तिनं गोमूत्र करेल, तिनं सू करेल, काही पण करेल ना, ते लगेच स्लोपद्वारे ना इकून इकडे ड्रेनेज दिलेलं आहे. हे आठ फुटाची विड्थ आहे. त्यानंतर ही गावन, आपल्याकडे दावण म्हणतात मराठवाड्यामध्ये, परंतु पश्चिम Maharashtra मधील ना याला गावन म्हणतात. गाय गावन या दावण something whatever it be. He G height आहे या बॉटमपासून, जे बेडपासून ही हाईट आहे ना, दोन फुटाची हाईट आहे. त्याच्यानंतर हे जे गावन आहे, दावण आहे, ती दोन फुटाची आहे. आणि त्याच्यामध्ये मेन म्हटलं ना सर्वात महत्त्वाचं हे जे आपण स्लोप दिलेलं आहे जेणेकरून ते चारा अडकत नाही. हे जे आहे दिसत असेल तर बघा तुम्ही, हे स्लोप दिलेलं आहे. या स्लोपला काय होतं, चारा वगैरे अडकत नाही. त्यानंतर हे पाण्याचं सर्वात जास्त चर्चा याची झालेली आहे. हे आहे ना इथून जवळपास अर्धा फूट उंच घेतलेलं आहे. हे तुम्हाला हा दिसत असेल, अर्धा फूट उंच घेतलं आहे. कासाठी? कारण की जे काही चारा आहे त्या पाण्यामध्ये पडू नये आणि पाणी सहज प्रकारे पिता यावं यासाठी केलेलं आहे. आता आताच बघितलं असेल तुम्ही, चंद्रीनं पाणी पिल्लं आहे. जसं पाण्याची लेवल खाली गेली तसं ना काय होतं, हळूहळू हळूहळू याच्यामध्ये पाणी पडतं. जसं आता बघा मी हे बॉल खाली केलेला आहे, जशी याची लेवल खाली गेली तसं पाणी एक नाही इथून एक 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 थेंब पडून लेवल राहतं.
याचा मेन फायदा काय होतं, आपली जी प्राणी आहे ना, आपण माणूस कसं आहे, तहान लागली भूक लागली सांगतो. प्राण्याचं तसं नसणार की तहान लागली काही लागलं सांग सांगायचं नाही. आणि मोस्टली कसं आहे की एक वेळेस आपण चारा कमी टाकलं चालेल, परंतु पाणी जे आहे ना त्याला पोटभर ठेवलं तर दुधामध्ये खरंच चांगली ग्रोथ होते. आणि जवळपास मला एक महिना झाला याला करून, एका महिन्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये अर्धा लिटर प्रत्येकी म्हशीचं दूध वाढलेलं आहे. आणि हे तुम्हाला सांगा म्हणून सांगत नाही आहे, तुम्ही पण बघा, जेवढं जास्त पाणी दिसाल तेवढं जास्त पाणी किंवा दूध उत्पन्न होणारच आहे. त्यानंतर हे मधातलं अंतर, या मधातलं अंतर काय आहे की आपण आता तीनच म्हशी आहेत, जेव्हा एकूण पण तीन म्हशी आल्यात, मधामध्ये जाऊन चारा टाकण्यापेक्षा आपण ही जी मधातली बोरी आहे तीन फुटाची आहे, तीन फुटाचं अंतर आहे, याच्यामध्ये आपण छोटूशा असं हिचं नाव दा राधा ठेवले, या राधाला जसं बांधले असे इथं छोटेसे पिल्ले पण राहतील आणि मोस्टली आपल्या इथून चारा पण टाकण्यात येईल. सहज प्रकारे चारा खुराक जे काय असेल ना आपण मधामध्ये न इंटरफेअर करता, मधामध्ये न जाता आपण इकडून बाहेरून टाकू शकता. आणि तसंच या साईडला पण सिस्टम केलेलं आहे. ओके, इथं पण पाण्याची दावण ही या एका फुटाची दावण आहे. त्यानंतर चाऱ्याची दावण दोन फुटाची, त्याची हाईट आहे दोन फुटाची हाईट, आणि त्या पलीकडचा आठ फुटाची जिथं म्हैस उभं टाकायची, आणि पलीकडून मोरी आहे ती एक फुटाची. त्याच्यानंतर मेन म्हणलं काय की हाईट सर्वात जास्त काय असतं की आपण प्राणी बांधतो इथं त्याला सफोकेशन होत असतं. सफोकेशन म्हणजे काय, दम छाटणं. प्राणी फक्त आपण फक्त एक घंट्यासाठी येतो चोवीस घंट्यामधले, प्राणी इथं जवळपास जे जनावर आहेत ना चोवीस घंटे इथं राहतात. जिथं राहतात ना ते जर का ॲटमॉस्फिअर चांगलं असेल ना तर त्यांचं मन रमतं. त्यासाठी हे जे बघा व्हेंटिलेशनसाठी काय केलेलं आहे, आपण पूर्ण कव्हर केलं नाही, वरून फक्त पाच फुटाचं एक स्ट्रॅप मारलेली आहे जेणेकरून हवा ही खेळती असावं. हवा खेळती असलं पशु त्यांची जी एनर्जी आहे, त्यांचं राहणपान आहे ते चांगलं होत असतं. एकूण शेताकून जे आहे पूर्ण खुलंच आहे. हे फक्त वरची हाईट घेतली आहे पाच फुटाची. टोटल जी हाईट आहे या साईडची, ही हाईट बघत असेल, ही पूर्ण हाईट दहा फुटाची हाईट आहे एजला, सेम एजला तिकून पण दहा फुटाची आहे आणि सेंटर जी आहे बारा फुटाची. असं का केलेलं आहे, एक तर स्लोप मेंटेन राहतं, वरती पाऊस वगैरे पडलं काही जरी पडलं तरी ते काय स्लोप थ्रू जाते. आणि दुसरं म्हणलं तर काय होतं, व्हेंटिलेशनचा चांगला वापर होतो. ओके, आणि दुसरं वरती बघलं असेल तुम्ही, वरती कोणते प्रोफाईल टाकलं नाही, सर्वात जास्त खर्च तिथं वाचलाय. प्रोफाईल जर घेतला असता तर आणखी चाळीस पन्नास हजार त्याला खर्च लागले असते. आपण फक्त एक तार घेतलाय. हे तार काय बॉर्डर तार म्हणतात. कुठं पण तुम्ही जर का हार्डवेअर दुकानावर गेलं तर बॉर्डर तार म्हणून ओळखलं जातं. बॉर्डर तार घेतला, असे स्ट्रीप टाकलाय आणि वरी ग्रीन मॅट टाकलाय. याचा एक फायदा काय होतो, तुम्ही एकतर कॉस्ट कटिंग कमीत कमी खर्चामध्ये तुम्हाला हे जे आहे पूर्ण स्ट्रक्चर होतं. त्यानंतर टेम्परेचर आहे ना, टेम्परेचर जास्त होत नाही.
तुम्ही बघितलं असेल की जी आपली म्हैस आहे त्या म्हशीचं टेम्परेचर खूप जास्त असतं. आता पण गरम म्हैस आहे, जर का त्याला टेम्परेचर कमी करायचं असेल तुम्हाला प्रोफाईल टाकू नाही, प्रोफाईलनं हीट जास्त होतं, पैसा पण वाढतो. याच्यापेक्षा जास्त ग्रीन मॅट केलं, एक तर याचा डिसएडव्हान्टेज आहे की पावसामध्ये पाऊस डायरेक्ट येतं, पाऊस दावणीमध्ये चाऱ्याच्या दावणीमध्ये साचतं. त्याचा अल्टरनेटिव्ह पण आहे, सोल्युशन पण काय, सोल्युशन काय आहे, जर का तुम्ही वरी फारी टाकल्या, फारी टाकल्यानंतर ते जे पाणी आहे ते पाणी लिकेज होणार नाही, खाली येणार नाही. परंतु सर्वात महत्त्वाचं काय आहे की आपलं म्हशीचं जे आहे टेम्परेचर, टेम्परेचर खूप चांगलं राहतं. ओके, त्याच्यानंतर आणखी मला विचारलेत की हे जे आहेत म्हशीला बांधलेत हे दोन जे गजाळ आहेत, त्या गजाळमधलं अंतर किती आहे? गजाळमधलं अंतर किती आहे? दोन फुटाचं आहे. आता आम्ही एक गजाळीला एकच बांधलं आहे, पण माझा विचार होता की इकून अशा पाच म्हशी, तिकून पाच म्हशी, अशा दहा म्हशीचा विचार चालू होता. त्यामुळे इथं मी दोन फुटावर, प्रत्येकी दोन फुटावर हे अँगल हे अँगल मारलेलं आहे. आता हे अँगल इथं पाहिजे होतं कारण की शेणात चितोडे वगैरे पडले असतील आणि शेण हे करजीव असतं, लवकर गा गंजतं, ते गंजू नाही म्हणून वरी पाहिजे होतं, पण झाली चूक. आता भविष्यामध्ये काय करायचं आपल्याला, इन फ्युचर प्लॅन पण सांगतोय. आत्ता जे ॲटोमॅटिक पाण्याचं केलं आहे, ॲटोमॅटिक शेणाचं पण नियोजन माझ्या मनामध्ये.